बघा मित्रांनो, मधाचा पोल आहे. हे मित्रांनो, आता ना आपण वाडीमध्ये आलो आहे ताडगोले पाडण्यासाठी. ते समोर दिसत आहे ताडगोळ्याचं झाड आहे आणि वरती ना ताडगोळेसुद्धा आले. आता आपले जिजू चढणार आहे वरती, तर त्यांनी आता टेक्निक बनवली एक चढायची, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे ताडाच्या झाडाचे चढायचं ते.
लिहिलं नको ते.
तर हे बघू शकता, हातामध्ये त्यांनी साखळी बनवली, तर त्याच्या साहाय्याने आता चढणार आहे वरती, तुम्हाला दाखवतो आता. आणि बघू शकता किती उंच झाड आहे, पण वरती पण झाड आहे आणि त्याला वरती आहे ताडगोळे आणि बाकी थोडे पण वजलेत. तर जे कवले कवले आपल्याला ते काढायचे. आणि तिथे सुद्धा झाड आहेत साईडला समोर बघू शकता, इकडे सुद्धा. आता बघा कसे जिजू चढतील आता वरती. आणि मित्रांनो, याला ना टेक्निक लागते चढण्यासाठी, असंच कोण पण साधारण चढू नाही, कारण की त्याला धारदार आणि ब्लेडसारखे असतात. आता तुम्हाला दाखवेल बघा कशा प्रकारे चढतील आता. आणि मित्रांनो, सकाळचे वाजले 7 वाजले, <coughs> गळा पण थोडा बसला. सकाळ सकाळी उठून आलो ताडगोले काढण्यासाठी. जरा फॅमिलीमध्ये बोललो की खायचं मन झालं होतं सकाळ सकाळी काढण्यासाठी. तर आता जिजू आले, किती दिवसांनी आलेत आपले, ते आता चढणार वरती काढण्यासाठी. मग आता कशा प्रकारे चढतील,
ते काढून टाकशील ना पांढरे, ते बाजूचे पांढरे.
कशा प्रकारे चढतील बघा आता. आणि मित्रांनो, टेक्निक लागते त्याला, कोण पण असं काढू नाही शकत. इथे माझी बहीण पण आली आरती, बघू शकता,
<laughs> हा.
बघू शकता किती सांभाळून चढावं लागतं. आणि याला ना खूप मित्रांनो ना रिस्की काम आहे याला, आणि याला टेक्निक लागते चढण्यासाठी. तर वरती चढला आहे बघू शकता, त्यांना हळूहळू चढायला लागतं. हो ह्याला ना अशा प्रकारे धारदार असतात बघा. ह्याच्या मैरीला ना पूर्ण असे धारदार ब्लेडसारखे असतात, त्याच्याने कधी पण आपला हातपाय कापू शकतो. बघू शकता अशा खतरनाक जागेवरून चढतात.
म्हणजे अर्ध्यापर्यंत चढले जातं, तर वरती थोडं चढायचं अजून. म्हणजे आणि मित्रांनो, ताडगोले ना गरमीत खायला ना एक नंबर असे लागतात आणि मस्त बरे लागतात खाण्यासाठी, थंड थंडगार असतात.
आता बघ साखळी लागते.
सगळ्यांना त्यासाठी
आणि आता बघू शकता, आता बघू शकता कशा प्रकारे आता साखळी लावून बघायचं पायाला. म्हणजे आता वरती नाही चढले, तर बघा पूर्ण टोकावरती आहे. खूप असे वरती गेले बघू शकता तिकडे. ते बघा पूर्ण टोकावरती आहे. आता वरतून काढतील ते. ते बघा ताडगोले सुद्धा तुम्हाला दिसत असेल आता. आता बघू शकता वरतून ना ताडगोले आता जिजूने काढले, तर ते पाठवतात त्यावर रस्सीने. हे बघा,
दुसरं काय झालं? ठेव खाली, चढ खाली,
हे बघा मस्त की आले कवले कवले.
गाठ नको सोडू खाली.
वरतून बघायला गेलं आपल्याला आपल्यावरती नाही पडले पाहिजे एखादून, नाही तर आपलं डोकं फुटेल.
हा तेच.
काका काढतात आहे बघा, अशा प्रकारे लोंग आहे. अजून भरपूर आहे आपल्याला अजून काढायचे आहेत वरतून, काढूया आपण लवकरात लवकर. आणि मित्रांनो खायला पण खतरनाक आहे. गरमीच्या सीझनमध्ये खायला ना मस्तपैकी एक नंबर थंडगार असतं, शरीरासाठी पण खूप चांगलं असतं. अजून भरपूर आहे ते अजून दुसरा अजून एक बांधला आहे ते पण
किती ते गाडीवाले टायगरवाले किती
खत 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 हे बघा किती मस्त घ्या. अशा करून आपले दोन जमा झाले आता.
ते नको, ते पुरुषच काढतात.
हे लोक
हा
असे आपले दोन जमा झाले आता गुच्छे. अजून आपल्याला काढायचे वरतून, तर आपण ना आता पटापट काढून घेऊया. अजून एकदा तिसरा काढतोय लोन, ते बघू शकता
त्यांनी पत्रिका घातल्या दोघांना.
मला पण पाठवलं बघ.
खूप वरती चढले म्हणून ते दिसत नव्हते तुम्हाला. हे बघा, आले आले एक लोंग येते आता परत.
आणि मित्रांनो, या झाडाची ताडीसुद्धा काढली जाते. ताडी माडी जी बोलतात ना, ती या झाडाची काढली जाते आणि या सीझनमध्येच काढली जाते याची. तर याचे ताडगोले पण सुद्धा आपण खाऊ शकतो आणि ताडीसुद्धा आपण काढतो त्याची. तर थोडे अजून बाकी आहेत, ते आता पूर्ण काढून घेऊया आणि आपण आता थोड्या मिनिटात भेटूया आपण. तर मित्रांनो, आपल्याला अर्ध्यापैकी ताडगोळे पाडून झाले. तर बघू आपल्याला एवढे ताडगोळे पाडलेत, अजून थोडे बाकी आहेत. तर जिजू आता वरतून काढतात आहे आणि बघू आपल्याला एवढे भेटले, कमीत कमी भरपूर सारे भेटले. अजून तिकडे आहेत दोन तीन, ते बघा अजूनसुद्धा आहेत, थोडे आहेत, एखाद अजून लाईन मागे. आणि तुम्ही आपल्याला एवढे भेटले, खाऊन खाऊन थकणार आहे मित्रांनो. हे बघा मस्त कवले कवले पूर्ण भरला आहे. आता थोड्या मिनिटं उतरते खाली आता जिजू, मग आपण जाऊया घरी खाण्यासाठी. आता मित्रांनो वरती ना मधाचा पोल आहे, तिथं तर भेटलं आहे मधाचं मध आहे तिकडे. तर आता ते भाऊजी ना तिथून काढतील आता आपल्या वरती मध आहे, मधाचा पोळा आहे. आपल्याला मधाचा पोळा पण भेटला आणि परत ताडगोळीसुद्धा भेटले. तर खूप मजा येणार आहे खाण्यासाठी. तर काकांनी बघू शकता पान जमा केले सागायचे फळसाचे. आणि वरती ना मध आहे पूर्ण, तिथे वरती ना कोपऱ्यात मध आहे. आता ते काढतील, तुम्हाला दाखवतो काढून. बघा मित्रांनो मधाचा पोल आहे, सगळे मासे वरती आहेत, तिथे वरती मासे सगळे. त्यांना काढूया आपण मस्तपैकी बघा मध काढून काढून बघा.
अरे.
एक नंबर असा मध आहे. हा बघा,
हा. रात.
काढायला कोयते नाही बट्टा मनीष दाबला ना.
हा बघा रस पडतोय मित्रांनो,
<laughs>
खूप गोड आहे मित्रांनो. मित्रांनो काढून घ्या आपण मधाचा पोळा आहे तो.